हॅलो, हाय, नमस्ते, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. आजच्या ब्लॉगमध्ये खूपच महत्त्वाची माहिती तुम्हाला ऐकायला आणि पाहायला भेटणार आहे आणि ही माहिती सांगण्यासाठी विट्यावरून सर आलेले आहेत. सर जे माहिती सांगणार आहेत ते सर्वांना माहिती असणं खूपच गरजेचं आहे आणि मला काय वाटतं की कदाचित काही लोकांना ही माहिती असेल किंवा नसेलही, पण ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी असा माझा दृष्टिकोन आहे. त्यामुळे आजचा हा खास ब्लॉग तुमच्यासाठी मी बनवते आणि माझं निवेदन आहे, आमच्यासाठी नाही, तुमच्या स्वतःसाठी हा ब्लॉग तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
आता नमस्कार, माझं नाव हर्षद केंगार, राहणार जोंधळी विटा. आपल्या घरोघरी शेगड्यात त्या सूर्य कंपनीने आपल्या ग्रामपंचायत अंतर्गत अभियान चालू केलं. त्यासाठी आपण जो घरगुती गॅस सिलेंडर वापरतो त्याच्यावर आजकाल बघताय लिकेज, भडके, स्फोट घटना भरपूर वाढत चालल्या. बऱ्याच महिला आग लागल्या घेऊन पळून जातात. तर कुटुंबाची काळजी कशी घ्यायची याची माहिती देणार आहे. आता हा गॅस सिलेंडर आपण किती वर्ष झालं वापरतो? एक 15-20 वर्ष झाले असतील, बरोबर? मग लोकांना टाकीबद्दल काय माहिती आहे का? फक्त आणतो, जोडतो आणि संपल्यानंतर देऊन टाकतो.
हो.
याच्या व्यतिरिक्त लोकांना टाकीबद्दल काहीच माहित नाही. मुळात मुळात म्हणजे भारत इंडियन HP तिन्ही टाकी सरकारी गव्हर्नमेंटचे आहेत. मग सरकारी वाहनामध्ये काय ह्या टाकीला कधी नेहाण करताना बघितलंय का हो? आज तुम्ही मोकळी टाकी बसमध्ये घेऊन जा, घेतील का?
नाही आला.
नाही घेणार, कारण हे ज्वलनशील आहे. मग सरकारसाठी ज्वलनशील आहे म्हणून कधी वाहनामध्ये त्यांच्या घेत नाही. पण आपण या टाकीला कुठं आणून ठेवले? किचन कट्ट्याखाली, ज्याच्या अवतीभोवती तुमचं 24 तास कुटुंब वावरतं. मुळात म्हणजे सरकारने ही टाकी घराच्या बाहेर ठेवायला सांगितले, त्याचं लोक पालन करतात का? कोणच पालन करत नाही, कारण गोरगरीब लोकांना गोष्टी शक्य नाही. महत्वाचं, या टाकीच्या अवतीभोवती 2-3 सरकारनं सूचना लिहिले, त्या वाचलेत का हो आपण कधी? उपयोग न होण्यापर रेग्युलेटरचं बटन बंद करा. आजकालच्या महिला रेग्युलेटरचं बटन बंद करतात का स्वयंपाक झाल्यानंतर? ज्यांना गांभीर्य आहे तेच बटन बंद ठेवतात, ज्यांना गांभीर्य नाही ते बटन चालू ठेवतात, बरोबर?
संध्याकाळ तर निदान संध्याकाळ तर निदान बंद करून ठेवतो आम्ही.
आम्ही बंद करतो रोज.
हा, वजन किती पाहिजे टाकीचं बघा. ह्या किती नॉबच्या साईडला जे अंक असतात ते मोकळ्या टाकीचं वजन असतं, ते कधी सारखं नसतं, कमी जास्त राहतं. कारण का जे लोखंडाचा पत्रा असतो तो हलक्या भाजला, ते फक्त लोखंडाचं वजन असतं. आणि जो आतमध्ये गॅस भरलाय नेट वेट 14 किलो 200 ग्रॅम, 14 किलो 200 ग्रॅम हा आतमध्ये गॅस फिक्स भरलेला असतो. या दोघांची बेरीज करायची किती, 31 किलो 31 किलो दरम्यान जी टाकी जे काय येईल ते ते वजन त्यांच्या वजन काट्यावरती भरलं तर ती घरात घ्यायची, अन्यथा नाही घ्यायची. शंका वाटली तर इथून पुढे वजन चेक करून घ्या.
म्हणजे किती असावं तरी वजन?
30 31 29.8 30 असं वजन भरतं. ओके. सर्वात महत्वाचा एक्सपायर डेट.
हम्म.
प्रत्येक गोष्टीला एक्सपायर असते, तसं टाकीला पण एक्सपायर असते, माहिती आहे तुम्हाला?
हो, असते की एक्सपायरी असते त्याची.
बरोबर. ए असेल तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, बी असेल तर एप्रिल, मे, जून, सी असेल तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि डी असेल तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. आणि पुढे ते एक्सपायर वर्ष किती आहे? 25. चालू कुठला आहे?
2024 आम्ही घरोघरी सर्वे करतोय. आम्हाला बऱ्याच ठिकाणी 2022-23च्या टाक्या सापडलेल्या आहेत. हे का बघून घ्या, कारण ह्या टाकीला 3 ठिकाणी वेल्डिंग केलेलं असते.
हम्म.
यातनं जर कुठं गॅस गळती झाली तुम्हाला समजणार आहे का हो? मग घेताना बघून घेतो आपण. जर चुकून आपल्या घरामध्ये एक्सपायरची टाकी आली आणि त्या टाकीमुळे काय घरामध्ये भडका स्फोट झाला तर घटनेला कोण जिम्मेदार? आपण स्वतः जिम्मेदार, कारण हे घेताना लोक बघून घेत नाही, माहिती पण नाही.
स्वतः. आणि ह्या गोष्टी खरं माहिती नाहीत बरं का असं म्हणजे एवढं. हा.
म्हणून हा सर्वे झालाय. ओके, म्हणून हा घेताना बघून घ्या. हे झालं टाकीबद्दल. आता इथून पुढे मी 5 प्रकारची लिकेजची माहिती देतोय. पहिला लिकेज हा तुमच्या टाकीपासून चालू होतो. तो कसा ओळखायचा? थोडंसं वाटीतून पाणी घेऊन जा आणि ते पाणी ओतून बघा. समजा जर आपली टाकी लिकेज असेल तर काय होईल हो? बुडबुड येते. मग बुडबुडे आली टाकी आपण घरात घ्यायची का हो? आपण म्हणतो आमची टाकी महिनाभर पण जात नाही. कशी काय जाईल? ही गळती घरामध्ये रातून दिवस चालू आहे. आता टाकी चांगली आहे बघा, पण आम्ही घरोघरी सर्वे करतोय. काय काय जणांचं पाणी ओतलं पाणी पण थांबत नाही, अशा टाक्या लिकेज सापडतात. आता ही टाकी ओके. आता एखादं छोटं लिकेज घरामध्ये आलं,
म्हणजे पाणी ओतल्यावर असं थांबलं पाहिजे काय ते?
हं.
बबल्स बुडबुड्या जर आल्या तर टाकी आपली लिकेज आहे समजायचं.
वर बुडबुड बुडबुड.
हम्म.
टाकी स्पीड किती आहे माहिती आहे का? बघा टाकीचं प्रेशर दाखवतो. ह्या स्पीड गळती स्पीड बघा टाकीचं
अरे बा.
किती स्पीड आहे, 660 स्पीड आहे. विचार करा, ही टाकी 4 मिनिटामध्ये कंपनी भरतात, 4 मिनिटात खाली पण करतात. आपण या टाकीला खाली करा किती दिवस लावतो? महिना 1.5 महिना.
हं.
मग ह्या स्पीडनं जर घरभर टाकी लिकेज झाली, आपल्या घरामध्ये देवघर चालू आहे, दिवाबत्ती चालू असते, फ्रीजच्या मागं स्पार्किंग चालू असते कंटिन्यू, मग
हो.
असतं.
भडका स्फोट घटना व्हायला वेळ लागेल का? घेताना गोष्टी बघून घेतो का? इथून पुढे बघून घ्या. पुढचा मुद्दा आहे रेग्युलेटर. आता दुसरा लिकेज हा तुमच्या रेग्युलेटरमधून चालू होतो. काय होतं, महिलांना काय काय बटन टाईट येतं, महिला जबरदस्ती करतात, बटन जरी तुटलं तरी घटना होणार आहे, किंवा महिलाला बटन लूज पडतं आणि या बटनातून लिकेज झालेलं आहे. ओके, त्याच्यामुळे हा रेग्युलेटर दर 5 वर्षाला चेक करून घ्यायचा आहे आणि खराब बदलून घ्यायचं, खराब झालं तर बदलून. लोक 15-20 वर्ष रेग्युलेटर बदलत नाही, त्याच्यामुळे घटना भडके स्फोट वाढत चालले.
गॅसची पाईप वगैरे.
ओके, पुढचा मुद्दा आहे पाईप. आता दुसरा लिकेज हा तुमच्या पाईपमध्ये चालू होतो. काय होतं, महिला वर्गाचं भाजी पाणी आमटी सांडून या शेगडीवर सांडून या पाईपवर सांडतं. महिला शेगडीवरचं पुसून घेतात, पाईपवरचं कोण पुसून घेत नाही. त्याच्यामुळे काय होतं, न पुसल्यामुळे ह्याच्यातल्या तारा असतात त्या पाण्यामध्ये गंजतात आणि पाईपचं तोंड फुगीर होतं, इथं पाईपला चिराताडी पडतात. तुम्ही शेगडीवर खाली घेता, पाईप जर फटकन निघाली तर काय होणार आहे, घरामध्ये भडका स्फोट होणार आहे. त्याच्यामुळे ही पाईप 2.5 ते 3 वर्षाला बदलून घ्यायची. लोक 10-10 वर्ष पाईपा बदलत नाही, त्याच्यामुळे भडके स्फोट होतात. पुढचा मुद्दा आहे शेगडी. आता बघा, महिला वर्ग शेगडीला तुम्ही धुवून घेता का पुसून घेता?
मी धुते.
धुता. थोडंसं अंतर पुसून आणि जास्त अंतर धुताना जसं लहान मुलं आंघोळ घालतात शेगडीला आंघोळ घालतात. नुसतं आंघोळी महिलाचं भागतं का? त्याला निरमा सोडा काही वापरता का? शेगडी चकाचक दिसावी. आता वरून शेगडी चांगली दिसते, पण शेगडीला तुम्ही पलटी करून बघता कधी? कोण बघत नाही. हे बर्नर बेडाचं आहे, पाईप कसले लोखंडे. ह्याच्यामुळे ऍसिड प्रमाण जास्त असतं, ही लोखंडे पार्ट लवकर तुमचे गंजतात आणि खराब होतात, बरोबर?
त्याच्यावर जातं का?
काय म्हणला?
गॅस ते हे होईल की?
नाही होणार तसं.
नाही येत.
नाही का?
टाकी लिकेजची नाही, त्याच्यामुळे गॅस बाहेर येत नाही तुमचा.
टाकी लिकेज नाही चांगली.
बाहेर येत नाही का?
नाही.
तो पण जरी खुलं राहिलं तरी?
नाही नाही.
नाही येणार.
होय.
जर लिकेज असेल तर येणार.
टाकी जर लिकेज असेल तरच.
ओके.
हां हां हां.
काय होतं, निरमा सोडा वापरता ह्याचे ऍसिड प्रमाण जास्त, ही लवकर ते पाट लवकर गंजतात, खराब होतात. तुम्ही काय म्हणताय, कुठून तरी वास येतोय, कळणार आहे कुठून येते? जरी तुमचं इथं लिकेज झालं ना, आग लागली, काय होणार? तुम्ही स्वतः भिवून पळून जाणार. आता तुम्ही स्वतः भिवून पळून गेलं, स्वतः संरक्षण आहे, पण या कुटुंबाचं संरक्षण काय? म्हणून ही शिगडी दर 6 महिन्याला सर्व्हिसिंग करायची. करता का लोक? आणि इथून पुढं शिगडी फक्त वाल्या फडक्यान पुसून घ्यायची, धुवून घ्यायची नाही. ओके.
हं.
आता मी एवढं लोकांना सांगितलंय, त्याचं किती दिवस लोक पालन करतात हो? एक 4-8 दिवस.
नाही करणारे करणार, करणारे करणार, कारण कसं ही माहिती पण
बरोबर.
गांभीर्य, हा, जे गांभीर्य घेते ते.
इम्पॉर्टंट आहे ना तेवढी.
ओके.
हां, तेच की.
आम्ही घरोघरी सेवा करतोय, एक 4-8 दिवस लोक पालन करतात. नित्य नियमानं जे दिनक्रम चालू आहे ते चालूच ठेवतात.
करतात, बरोबर आहे.
हं, हं.
मग ह्याला काय सुरक्षा आहे का हो? सुरक्षा घेणं का महत्वाचं आहे? कारण ही टाकी एवढी धोकादायक आहे. ही टाकी जर उभी फुटली, बिल्डिंगचे 4 ते 5 मजले खाली घेत्या, आणि आडवी जर फुटली, रेल्वेचं पत्र्याचं 2 डबे जाळते, एवढी ताकद या टाकीमध्ये आहे. म्हणून सरकारने याला 2005 साली इंटरनॅशनल बॉम्ब म्हणून जाहीर केलाय आणि तो बॉम्ब प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये आहे.
ओके.
बघताय तुम्ही, छोट्याच्या झोपडीपासून आलिशान बंगल्यापर्यंत हा जिवंत बॉम्ब आपल्या कुटुंबामध्ये, ज्याच्या अवतीभोवती तुमचं 24 तास कुटुंब वावरतं. काय सुरक्षा का हो याला? आपण घरात सुरक्षेसाठी लाईटसाठी तुम्ही MCB जोडलाय, का जोडलाय हो? शॉर्ट सर्किट झालं तर MCB automatic खाली पडतो, वीज बंद होते आणि तर तुमच्या जीवाचा धोका टळतो. तसा सिलेंडर ऑटोमॅटिक बंद होण्यासाठी सरकारने काय दिले का?
आमचं आत्ता आत्ता काय व्हायला लागले, शिगडी म्हणजे गॅस चालू असला की कधी कधी खालून असा भडका झाल्यासारखं व्हायला लागले.
हा, मग ते लिकेज आहे तुमच्या घरात.
लिकेज
म्हणजे शिगडीला होतंय तसं?
हो, लिकेज आहे.
हा, शिडी खाल्लं, शिडली आता आम्हाला दोन जण सापडले बा शिगडी.
आता खरसुंडीमध्ये आता 2 ठिकाणी लिकेज सापडलं.
हां. पण ही तर कुठं भेटत नाही ना नीट करून, आहे का नाही हो?
आता सुरक्षा घेणं का महत्वाचं आहे बघताय तुम्ही एवढं. आता टीव्ही न्यूजला बघताय तुम्ही, दररोज भडके स्फोट झालाय. मग त्यांच्या घरामध्ये काय सांगून झाल्या दुर्घटना आहेत का हो? म्हणून ह्याला काळजी घेणं महत्वाचं आहे. ओके. आता बघा, लाईटसाठी तुम्ही MCB जोडलाय का, ऑटोमॅटिक बंद करतं, बरोबर? Light supply. मग सिलेंडरला तसं ऑटोमॅटिक बंद होण्यासाठी सरकारनं तुम्हाला काय सुरक्षा म्हणून दिलंय का? म्हणून घरोघरी शेगड्या बसल्या. त्या सूर्या कंपनीने एक मार्केटमध्ये एक मशीन बनवले. त्या मशीनची माहिती सुरुवातीस आम्ही शाळा, महाविद्यालय, पोलीस स्टेशन कंप्लीट केलंय. आता प्रत्येक गाव ना गाव, घर टू घर माहिती देण्याचं काम चालू आहे. का? ज्यावेळी तुमच्या घरामध्ये मशीन बसेल त्यावेळी तुम्हाला कोण माहिती देत बसणार नाही. ओके. आता हे मशीन तुम्ही कुठं बघितलंय का बघा, बघितलंय कुठं?
हा, पूर्वी एकदा पाहिलेलं आलेलं आहे.
ओके. आता काय काम करतं माहितीये तुम्हाला?
ते ह्याच्यात किती कॅप राहिले ते पण दाखवते आहे ना ते.
ओके, एवढंच माहिती आहे तुम्हाला.
सगळं सगळं सगळं.
आता पुरेपूर माहिती येते बघा. हा एक प्रेशर गेज आहे. जर तुमचा काळा काटा बरोबर मध्ये सेंटरला थांबला की तुमची टाकी अर्धी झाली म्हणून सांगतं, आणि काळा काटा या लाल मध्ये प्रवेश करायला लागला की तुमची टाकी 2-3 दिवसामध्ये संपणार, दुसरी टाकी बुक करून ठेवायची अगोदरच मशीन सांगतं, जसं पेट्रोलच्या काट्यासारखं सेम.
जवळ जाऊ
ओके. आता याला बसवाय पक्कड पाना लागत नाही, आपलं रेग्युलर सारखं सेम आहे. बटन बंद ठेवायचं, रिंग वरती खेचायची आणि सेम रेग्युलर सारखं बसवायचं, आणि दोन्ही अंगठ्याने ही रिंग खालची लॉक करायची. काय येत नाही हो, कारण जोपर्यंत आपला घरचा रेग्युलेटर ह्याच्यावरती बसत नाही आणि पाईप बसत नाही तोपर्यंत गॅसच पुढे सोडत नाही. ओके, आता मगाच प्रेशर तुम्ही बघून बेला, त्या स्पीडनं तुमचं रेग्युलर सप्लाय करते पुढं.
हो.
एवढी शिगडीला गरज आहे का पुढं? आता या मशीन स्पीड किती आहे तुम्ही सांगा मला.
नाही.
कमी आहे का जास्त आहे?
कमी आहे.
कमी.
कमी आहे.
जेवढी इथं बघा गॅस बाहेर आला, लायटर मार चालू आहे, रेग्युलरचं बटन चालू केलं ना आपल्या शिगडीचं पण बटन चालू करतो. पेटते का बघूया, पेटतंय का हो? का पेटत नाही? कारण जोपर्यंत ह्या मशीनला गॅस पुढं सोडणे तुम्ही परमिशन देत नाही. आता परमिशन म्हणजे काय? घड्यासारखा काटा होता आता रेडवरती आहे.
लालवर आहे, लालवर आहे.
या घड्याला नवीन टाकी जोडतानाच फक्त आतमध्ये 2 वेळा प्रेस करायचं, काटा कुठे येतोय बघा. आता काटावरती आला तुमचा इथं ओके, आणि तुमचा गॅस चालू झाला.
आता हिरव्याच्या पाक इकडं आलं.
तुमची टाकी किती शिल्लक आहे दाखवेल बघा मशीन.
फुल आहे.
आता झालेली टाकी तुम्ही प्रेशर भरपूर आहे दिसतंय तुम्हाला. काळा काटा फुल टेकलाय, काळा काटा मध्ये थांबला की म्हणायचं अर्धी झाली, आणि काळा काटा लाल मध्ये प्रवेश करायला लागला की तुमची टाकी बुकिंग करून ठेवायची. ओके, हा पहिला फायदा. आता सगळ्यात महत्वाचा सेफ्टीचे पॉईंट आहेत बघा. बऱ्याच महिलांना सवय आहे कंबर पाठ दुखते म्हणून चालूमध्ये शिगडी वर खाली घ्यायची किंवा धुताना इकडे तिकडे सरकवायची. तिथं काय झाले, पाईप खराब झाल्यामुळे पाईप फटकन येऊन स्फोट भडके झालेले आहेत. आता इथं शिगडी चालू आहे, जर चुकून तुमचा घराला पाईप निघून पडला तर काय होईल, घरामध्ये भडकाच होणार.
भरपूर
आता चालूमध्ये पाईप काढणं शक्य आहे का हो? शक्य तर नाही, पण काढून बघूया. इथं शिगडी चालाय, चालूमध्ये पाईप काढतो, त्या काट्याकडे लक्ष द्या बघा.
हम्म.
काय झालं, तुमचा पाईप निघाला नाही ना, ऑटोमॅटिक बंद करते.
नाही इथे
काळा काटा कुठे गेला?
लालवर आला.
जसा तुमचा घराला MCB बंद करतात तसा ऑटोमॅटिक गॅस सप्लाय बंद करते.
अजून एकदा दाखवा दादा ते.
किती सेकंदात बंद करते बघा, मी परत दाखवतो. मी परत पाईप जोडली तुमची, या गाड्याला परमिशन दिली, गॅस सप्लाय चालू आहे आणि चुकून तुमचा घराला पाईप निघून पडतो. ह्या काट्याकडे लक्ष द्या बघा, काटावरती आहे, मी पाईप काढतो बघा. काय झालं, तुमचा पाईप निघाला की निघाला, तुमची डोळ्याची पापणी मिटो ना मिटो तोपर्यंत ऑटोमॅटिक गॅस सप्लाय बंद करते.
एक पटाशी
तसं आपलं घरचं रेग्युलेटर बंद करेल का हो?
नाही.
चालू मध्ये चालूच ठेवणार आहे.
चालू मध्ये चालू
नॉर्मल भडका बघितला तरी तुम्ही भिवून पळून जाता. नॉर्मल माझ्या मशीनची 160 ची तुम्हाला ज्योत दाखवतो बघा.
हॅलो.
ही नॉर्मल 160 ची मशीनची ज्योत आहे. मग तेच आपलं घरचं रेग्युलेटर 660च्या स्पीडनं गॅस पुढे सोडतो, तो भडका किती मोठा असेल, ह्याच्या 6 पटीनं जास्त असणार आहे.
मग
आणि ती पाईप अशी नसणार आहे, इकडं तिकडं हल्ली जाणार, तुम्ही इकडं पळा इकडं पळा. घेतली का सुरक्षा? कारण हे मशीन तुमच्यापर्यंत पोहोचलेलंच नाही. आता हे निघालेली पाईप आहे आणि मी 2 वेळा घड्या प्रेस केलं, चालू होतं का बघा, चालू होते का इथं? इथं तुम्ही दिवस रात्र जरी घड्या प्रेस करत बसला तरी मशीन गॅस पुढे सप्लाय करत नाही. का करत नाही हो? कारण निघाले पाईप हा धोका आहे तुमच्या घरामध्ये. जोपर्यंत ही निघाले पाईप परत शिगडीला व्यवस्थित कनेक्ट होत नाही आणि या घड्याला 2 वेळा परमिशन देत नाही तोपर्यंत मशीन गॅस पुढे चालूच होत नाही, गॅस सप्लाय चालू होत नाही.
हा पहिला फायदा. दुसरा सांगतो, संध्याकाळी महिला रेग्युलरचं बटन बंद करतात. का करतात हो? कुठं रात्री लिकेज होऊ नये, बरोबर? सकाळी महिला उठतात, बटन चालू करतात, येऊन लायटर मारतात. पाईपवर कोण लक्ष देतं का हो? कोण लक्ष देत नाही.
एखादं देतं, एखादं नाही देत असं होतं.
जर तुमची इथं तोंडाची पाईप जर लिकेज असेल, कट असेल तर काय होणार आहे? हिथली आग हिथून भडकाच होणार आहे. जरी तुमचा तोंडाशी पाईप जरी लिकेज झाला तरी ऑटोमॅटिक गॅस सप्लाय मागणं बंद करते. मी पाईप लिकेज करतो, त्या काट्याकडे लक्ष द्या. बघा बघा, मी जरी तुमचा पाईप लिकेज केला करू, ओके, बघा पाईप लिकेज करतो, त्या काट्याकडे लक्ष द्या.
हं.
काय झालं?
हं. लगेच लगेच बंद.
तुमचा पाईप लिकेज झाला की झाला, ऑटोमॅटिक गॅस सप्लाय बंद करते. तसं आपलं घरचं रेग्युलेटर बंद करेल का हो?
बंद कर. नाही.
चालू मध्ये चालूच ठेवलं. आता आपलं घरचं रेग्युलेटर असतं तर काय झालं असतं तेही दाखवतो बघा. मी लिकेज ओके, लिकेज झाले पाईप मी थांबवतो, गॅस सप्लाय चालू करतो.
ब्लास्ट ब्लास्ट.
आणि नॉर्मल जर तुमचा घरातला पाईप खराब असला तर स्वयंपाक करताना महिलाकडून असा अचानक पाईप पेट घेतो बघा.
हो.
आता एवढा जर पाईपने पेट घेतला तर बऱ्याच महिला भिवून पळून जातात किंवा भीतीपोटी पाणी मारतात. पाणी कधी मारायचं नाही. जेवढं तुम्ही इथं पाणी मारचाल तेवढा दुप्पट भडका महिलेच्या अंगावरती येणार आहे, कारण ऑक्सिजन प्रमाण पाण्यामध्ये जास्त असतं. तिथं काय करायचं, पटकन यायचं, ओलं कापड गुंडाळायचं किंवा रेग्युलरचं बटन बंद करायचं. ओके, धोका टळतो घरामधला. पण हे नॉर्मल असलं तर ठीक, जर नॉर्मल असलं तर तुम्ही ठीक विझवू शकता. पण जर घराला धोका पुढे वाढायला लागला तर तुम्हाला घरातून पळून जाण्याशिवाय पर्याय आहे का? माझं मशीन काय सेफ्टी देते बघा. जरी तुमच्या घराला धोका पुढे वाढायला लागला की ऑटोमॅटिक गॅस सप्लाय बंद करून टाकते बघा. धोका वाढतो ते काट्याकडे लक्ष द्या, धोका वाढवते बघा.
हं, हं. बंद झाले, बंद झाले, बंद झाले.
काय झालं? धोका पुढे वाढला की वाढला, काटा खाली पडला, गॅस सप्लाय जागेवरती मशीन बंद केलाय.
जाग्यावर बंद केले.
तसं आपलं घरचं रेग्युलेटर बंद करेल का? जर आपलं घरचं रेग्युलेटर असतं तर ही आग वाढत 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 तुमच्या छताला लावून टेकली असती. ओके, आता हा लिकेजचा पाईप आहे, तुम्ही दोन वेळा घड्याळ प्रेस केलं, चालू होतंय का इथं? जोपर्यंत हा लिकेजचा पाईप तुम्ही घरामध्ये नवीन आणून पाईप बसवत नाही तोपर्यंत मशीन गॅस पुढे सोडणारच नाही.
नाही.
आता सगळ्यात लास्ट आणि महत्वाचं जे तुमच्या आमच्या घरामध्ये दररोज महिलाकडून घडतं, कोणतं हो? सकाळी महिला उठतात आणि दूध चहा ठेवतात बघा. एक चांगलं उदाहरण दूध आहे. दुधाला एक चांगली सवय असते. काय हो, समोर आहे तोपर्यंत चांगलं असतं, नजर चुकली की महिला गॅस उतू जाऊन विजतो. जसं का मी फुंकर मारून तुमचा गॅस विझवून टाकतो बघा. इथं फक्त ज्योत विझवलेली आहे, गॅस चालूच आहे. गॅस बंद झालाय का?
नाही.
काटा खाली पडलाय का?
चालू. नाही, हिरव्यावरच आहे, चालूच आहे.
चालूच आहे, हिरव्याकडेच आहे, बरोबर. तुमच्या कधी लक्षात येतं असं विजल्यानंतर? वास आला तर, वास
वास आला, वास आला.
वास आला.
हां.
आला की तुम्ही काय करता? पटपट येतात, दार खिडक्या उघडता. का उघडता?
हं.
तुम्हाला काय वाटतं हवेच्या दिशेने गॅस बाहेर निघून जाईल? चुकीचं आहे. गॅस कधी हवेत पसरत नसतो, तो हवेपेक्षा जड असतो, तो जमिनीवर पसरतो. म्हणून सरकारचा नियम आहे, टाकी खाली किचन कट्ट्यावरती शेगडी आहे. आजकाल बऱ्याच महिला शेगडी खाली येऊन स्वयंपाक करतात, त्याच्यावर भडके स्फोट होतात. लोकांना हे माहितीच नाही. एवढा मी बोलतोय तुमच्या बरोबर, गॅस चालूच आहे बघा. तुमच्याकडे असा थोड्या वेळ जर गॅस विजला, तुम्ही लायटर मारा गेला की भडकन भडका अंगावर होते तुमच्या, आणि तिथं महिला 80% भाजलेले पण आहेत. आता लायटर मारलं तर काय होईल? गॅस तर चालूच आहे. भडका व्हायला पाहिजे पण होते बघा. मी साईडनं फिरवतो, इथं पेटते का हो? इथं तुमची दिवाबत्ती मेणबत्ती अशी पेटती ठेवा. तुम्ही कराड सातारा फिरून या, तुमची टाकी हिथून घरभर रिकाम होईल, पण घरामध्ये कुठली घटना होऊन देत नाही. एवढे सुरक्षित मशीन आहे, तुमच्या घरादाराची कुटुंबाची सुरक्षा करते. हे पेटणार पण हे कधी? जोपर्यंत ही ज्योत तुमच्या बर्नरच्या अर्धा इंच जवळ जात नाही तोपर्यंत पेटत नाही. आणि जेवढं विजलं तेवढं. सकाळी जरी चुकून तुमच्याकडे गॅस विजला किंवा बटन चालू राहिलं आणि संध्याकाळी येऊन जरी पेटवलं, जेवढं विजलं तेवढंच पेटणार. ही सगळ्यात महत्वाची सुरक्षा. कितपत पेटते बघा. मी इथं पेटते का? किती जवळ येते बघा.
हम्म.
केवढं पेटलं हो? जेवढं विजलं तेवढं. अशा हे महत्वाचं मशीन काय काम करतं बघा. तुमची 2-4 बर्नर शेगडी असू द्या, पुढं गॅस विजला की विजला 100% 80% पाठीमागे कंट्रोल करतं आणि 20% फक्त गॅस चालू ठेवतं.
त्यांनी सरकारने मग कंपल्सरी ठेवायलाच पाहिजे ह्याच्यात, घेतलंच पाहिजे असं.
हे आता GR टाकलेला आहे, थोडं माहिती देणार आहे तुम्हाला.
हा, कारण हे एवढं म्हणजे हे महत्वाचं.
सेफ्टी आहे बरोबर.
हे लोकांना माहितीच नाही महत्वाचं.
हा.
80% कंट्रोल करतं आणि 20 असावं का नसावं, कारण हे लोकांपर्यंत पोहोचलेलंच नाही. आता चालूमध्ये रेग्युलेटर काढणं शक्य आहे का? बटन बंद केलं, काढलं, मशीनचं बटन चालूच आहे. काय झालं? ॲटोमॅटिक बंद करते. टाकीला जरी आग लावली तरी मशीन आग टाकीला म्हणजे आगीला टाकीमध्ये प्रवेश करून देते. एवढे बुलेट प्रूफ मटेरियल आहे. ओके, आता याला बसवा. एकदम साधी सरळ सोपी पद्धत आहे बघा. जशी काय तुमची टाकी संपले आणि नवीन टाकीला तुम्हाला मशीन जोडायचं आहे, फक्त या खालचं मशीनचं मेन बटन फक्त बंद करायचं, वरच्या रेग्युलेटरला हात लावायची जरूरत नाही.
हम्म.
खालचं बटन बंद करायचं आणि खालून सगळा सेटच काढायचा. ह्याला काय सुट्ट सुट्ट तुम्हाला काढायची आवश्यकता नाही. ह्याला डबल बेरिंग आहे, तुम्ही स्वयंपाक करताना इकडं तिकडं कसंही घेऊ शकता. परत दुसऱ्या टाकीला जोडायचं असेल तुम्हाला सेम रेग्युलर सारखंच आहे, बटन बंद ठेवायचं, रिंग वरती खेचायची, सेम रेग्युलर सारखं बसवायचं, दोन्ही अंगठ्याने रिंग खाली लॉक करायची, बटन मेन चालू करायचं आणि घड्याळ फक्त नवीन टाकी जोडताना 2 वेळा घड्याळ प्रेस करायचं, 1 2. आता टाकी संपेपर्यंत तुम्हाला इकडच्या कुठल्याच बटनाला चालू बंद करायचं आणि घड्याळ पण. आता टाकीत कसं आहे, हा एक प्रेशर गेज आहे, जो तुमच्या आतला टाकीला प्रेशर आहे ना तो दाखवण्याचं काम करतं. आपल्याला कसं टाकी अचानक संपते माहिती पडत नाही.
त्याची बचत पण करते यार.
गॅसची बचत
ते गॅसची बचत करते काय?
होय.
15 ते 20% बचत आहे गॅसची. नवीन टाकी जोडली की
म्हणजे ज्याला महिना दीड महिना जातो त्याचं 2 महिने तर जाणारच ते.
हां, तुम्हाला
हो गॅस रिझल्ट आहे 100% मशीन. आता थोडक्यात मशीनची माहिती सांगतो बघा.
हे सरकार मान्यता आहे का?
हा आहे माहिती द्यायला लागलं तेच माहिती होते.
तो आहे तुम्हाला देणार, माहिती देणार. गव्हर्नमेंट पेटंट आहे ते.
आता बघा, ज्यावेळी तुमच्या घरामध्ये कंपल्सरी होईल मशीन त्यावेळी त्याची किंमत किती आहे हो?
हॅलो, गुड मॉर्निंग, बोला की.
4999, म्हणजे 1 रुपया कमी 5000. गोरगरीब लोकांना परवडणार आहे का?
म्हणून कंपनीने काय केलंय, माहिती देण्याचं काम चालू आहे. जर माहिती दरम्यान एखादं जर आवडलं, घेण्याची इच्छा असेल, कुणाला घ्या म्हणून कुठलाही फोर्स नाही. सर्वे चालू आहे. सर्वे मार्फत जर घर घर कुटुंब तुम्हाला सुरक्षित करायचं असेल तर या मशीनला 50% डिस्काउंट दिलाय. म्हणजे 2499ला हे मशीन आहे. मशीनला GST bill दिले. मशीनची गॅरंटी किती आहे हो? 5 वर्ष. मशीनला काय प्रॉब्लेम झाला तर मशीनला मशीन नवीन आहे आणि मशीनची लाईफ आहे 30 वर्ष. एकदा जोडलं 30 वर्ष कसा गॅस वापरू शकता. महत्वाचं बघा, ISO नामांकन आहे, गव्हर्नमेंट पेटेंट आहे, मेड इन इंडिया, चायनावर कुठलं नाही, स्वच्छ भारतचा शिक्का आहे. जसा टाकीला आणि शेगडीला जसा विमा आहे तसा या मशीनला पण विमा आहे. किती दिलाय हो? 2 ते 15 करोड. एवढा का दिलाय? कारण हे मशीन बसून कुठला बारका स्फोट होतच नाही घरामध्ये, म्हणून एवढा विमा दिलाय मशीनला.
कोणत्या कंपनीचं?
सूर्य.
सूर्या. जसं घरोघरी शेगड्या बघताय तुम्ही, लाईफ किती आहे सूर्या शेगड्याच्या? 30-40 वर्ष शेगड्यांना काहीच होत नाही, तसं हे मशीन आहे. ओके. आणि सर्वात महत्वाचं बघा, हे machine not for online sale. का ठेवलं नाही ऑनलाईन मशीन?
हम्म.
कारण मार्केटमध्ये डुप्लिकेशन भरपूर निघाले, तुम्ही बघताय तिथं लोकांची फसवणूक व्हायला लागलेले, म्हणून हे मशीन not for.
भरपूर भरपूर. नाही नाही, ते बरोबर आहे.
तुम्ही ऑनलाईनला सर्च केलं की 1000 1,500ला पण मशीन आहे, पण एका टाकीला बसते, दुसऱ्या टाकीला बसत नाही.
आहे ते.
आणि ती मशीन बसून काय बारका स्फोट झाला तर तुम्ही कुणाला जिम्मेदार पकडणार आहे? म्हणून हे machine not for online sale.
हम्म.
जर तुम्हाला मशीन आवडलं, घेण्याची इच्छा असेल तर मशीन सोबत 2 वस्तू गिफ्ट म्हणून आहेत. एक म्हणजे हा घराचा सुरक्षा पाईप. जर कुणाच्या घराला पाईप खराब झाला असला तो पाईप पण तुम्हाला फ्रीमध्ये बदलून दिला जातो, ज्याच्या आतमध्ये ताराचं कोटिंग आहे भगव्या कलर ज्याच्या. ओके, हा सुरक्षा पाईप,
हा, असलीच आहे असली.
असलीच आहे.
बरोबर. दुसरा आहे तो लायटर. हा लायटर जरी पाण्यात जरी भिजला तरी खराब होत नाही. वॉटरप्रूफ लायटर मशीन सोबत गिफ्ट आहे. ओके. आणि त्याच्यासोबत सर्वात महत्वाचं GST bill दिलंय. GST bill का दिलंय? जर शंका वाटली, बिल जरी पोलीस स्टेशनला घेऊन गेला तरी पैसे रिसर माघार भेटतात का? तर आपल्या विटा पोलीस स्टेशनला डेमो दिला. एका डेमोमध्ये 105 मशीनी जोडले. ढोके साहेबांचं लेटर आहे आमच्याकडे. Okay, GST number, registration number आहे. सूर्या गॅस सेफ्टी डिव्हाइस 2499. छापीलच का दिलाय? 4ला द्या 3ला, अशी कोणती लोकांची फसवणूक नाही. सूर्या गॅस गिझर डिव्हाइस. आता बरेच जण गॅस गिझर वापरतात बघा, बाथरूम मध्ये टाकी असते, बरेच जण बेशुद्ध पडतात, त्याचं पण सेफ्टी डिव्हाइस आहे, ते 2599ला आहे.
हो
आणि सूर्या कमर्शियल डिव्हाइस म्हणजे हॉटेलमध्ये मोठ्या शेगड्या असतात वापरतात, जम्बो शेगड्या आचार्य लोक, त्याचं पण सेफ्टी डिव्हाइस आहे, ते 3499ला आहे.
हो, कमर्शियल यूज.
ओके, 3 प्रकारचे 3 डिव्हाइस आहेत. हे तुमच्याच गावातले बिल आहेत. ओके,
महत्वाचं म्हणजे काय, वेबसाईट आहे, युट्यूबला गेले ना, Surya gas safety device demo, तुम्हाला पूर्ण डेमो भेटून जाईल.
डेमो भेटून जातो.
हां, बऱ्यापैकी अशा बऱ्याच जणांना माहिती नाही अजून.
डेमो
आता सुरुवातीला कसं शाळा, पॉलिटिक्स, गव्हर्नमेंट लोकांना चालवतं, पण ह्यात पण बऱ्याच ठिकाणी डुप्लिकेशन झालेलं आहे.
नाही होय.
ह्यात डुप्लिकेट मशनी 4000 5000 विकलेत, त्यासोबत काच शिगड्या कुणाला कडे वाटून गेले.
हो, लोकांनी घेतलेलं ती हे असं.
सेकंड आहे मशीन.
आणि ती पेपरला पण जाहिरात आहे ऍक्च्युअली, सकाळ पेपरला न्यूज होती.
नाही, खरंच महत्वाचं आहे नाही का?
नाही नाही, हे खरं म्हणजे एक घरात बॉम्बच आहे आपण ठेवलेला.
एक प्रकारचं बॉम्ब आहे,
गांभीर्य घेत नाहीत माणसं.
कधी धोका देईल काही सांगता येत नाही.
हे मशीन बर का खरं पाहिजे, घरोघरी पाहिजे.
हे बघा, आता बऱ्याच ठिकाणी बघा असे रेग्युलर खराब सापडतात.
हा.
हा
घरात गे जोडाय गेले ना माणसं सांगत नाहीत, बटणं त्यांची बंद असतात तरी सगळा स्वयंपाक झाला.
हा, नाही, लय रिस्की आहे बॉम्ब.
आता अशाने काय करायचं? भरपूर रिस्क आहे, पण कसं माणसं गांभीर्य घेत नाही.
भले 2,500 रुपये गेलं तर झालं, पण निवांत राहायला.
पहिल्या शाळा करताना बऱ्याच शिक्षकांनी घेतलेले
जीवापेक्षा.
आपण कुठं जर समजा कुठं गावी गेलो आणि आपण न विसरता तसंच गेलो तर ती मशीन तर सेफ ठेवते ना.
आता मला सांगा, हा घरात आता लहान मुलं असतात,
तुमचा रात्री दिवसभर चालतोय. नेलकरंजीमध्ये एका आजीकडून दिवसभर बटन चालू राहिलं होतं, पण घरामध्ये कुठली घटना होऊन दिली नाही.
विषय
तुम्ही मेणबत्ती जरी पेटी ठेवली तरी घरात काय होणार
आता आम्ही दोघं जण, हा, आमचे वडील आहेत ना, थोडं वयस्कर आहेत, त्यांना कधी कधी सुचत नाही.
बरोबर.
बाय चान्स जर समजा त्यांच्याकडनं काही झालं तर बटन
लक्षात राहत नाही. बटन जर चालू राहिलं तरी टेन्शन नाही.
पूर्ण सेफ, 100% सिक्युअर आज.
सेफ आहे.
म्हणजे आम्ही असल्यावर नाही शक्यतो त्यांना तिकडं म्हणजे जायची गरज, पण
जायची
ह्याचा विषय,
आम्ही नसल्यावर.
गरज नाही.
ह्याचा फायदा काय माहिती आहे का?
असलं तर
आता वयस्कर लोक आली, बरं लहान मुलं आली, बटन असतात करत तुम्ही बघताय, त्यासाठी चांगलं आहे. बटन जर चालू राहिलं तरी मागणं
आणि
का हेच म्हणजे चांगलं आहे बरं का, म्हणजे चांगलं काम करताय तुम्ही घरोघरी जाऊन हे सांगायचं, कारण माहिती नाही लोकांना.
ही सेफ्टीसाठी माहिती होते महत्वाचं.
आता ह्यांना माहिती होतं, पण खरं सांगू का मला माहिती नव्हतं ह्या मशीन,
हा.
बऱ्याच ठिकाणी असं आहे.
नाही, मला माहिती नाही.
आता आहे
आणि बऱ्याच जणांना माहिती आहे ना, ते फक्त काय माहिती आहे की तुमचा गॅस किती शिल्लक आहे एवढंच
मला माहिती नव्हतं.
एवढंच माहिती आहे, असा विषय
दाबते, हेच माहित आहे.
हा,
सेफ्टी काहीच माहित नाही.
तीच माहिती नाही. त्या वस्तूचे वैशिष्ट्य आहे.
सेफ्टी त्याला.
तुम्ही आता तुम्ही दोघांनी बघितले बरोबर, तुम्ही शेजारी जाऊन सांगा त्यांना पटणार नाही, कारण ही
हा.
नाही नाही नाही.
वस्तू अशी बघण्यासारखी वस्तू आहे.
हो.
ते माणूस म्हणणार एवढं किंमत काय, राहून काय गरज नाही. आणि ज्यावेळी तो माणूस ऐकणार ना माहिती, त्यावेळी म्हणणार बस, असा विषय होतो.
अहो, किंमत कडे बघून उद्या काय भडका झाला तर ते घरी सुद्धा येत नाही अहो, आयुष्य.
<laughs> गेला पाठा. ते माणसाला कळायला पाहिजे विषय. आता जेवाय गेलं माणूस हॉटेलमध्ये 2-3 हजार जेवाय घालवतो, असा विचार करत
ते कसं आहे माहित आहे का, एवढी मोकळी हवा आहे त्याची किंमत नाही, पण हॉस्पिटलमध्ये जाऊन ऑक्सिजन घ्यायचा आहे
नाही.
घेत किती पैसे
सांगा.
कराडमध्ये मला वाटतंय
कोरोना काळात लोकांनी हो म्हणून पैसा टाकून ऑक्सिजन घेतले, तसं झालंय.
बघितलं का नाही?
कराडमध्ये घटना घडलेली माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
म्हणजे
कराडमध्ये मुजावर कॉलनीमध्ये घटना घडलेली आहे. 2 मजली बिल्डिंग पूर्ण खाली आलेली आहे.
खाली
आले हे हाय बॉम्बच आहे हो, लय धोका आहे.
नवरा बायको, एक मुलगा एक मुलगी जागेवर संपली.
जागेवर चौघी पण एक्सपायर झालेले आहे.
लय बेकार झाले. पेपरला पण आलं
ह्याला कुठं तरी एक मशीन अशी पाहिजेलच कंट्रोल मध्ये ठेवायसाठी, आणि ते ही चांगली मशीन आहे.
हाच विषय. ह्याला लिमिट नाही, ऍक्च्युअली दिसतंय याला लिमिट नाही. तुमचं काल बरं जर काल आमच्या कटरच्या घरात माहिती दिली, नॉब आता अडकूनच राहिला,
नाही नाही.
हाय प्रेशर गॅस लिकेज आहे.
हाय प्रेशर गॅस बाहेर.
आणि
आता पर्याय का काय?
हे मशीन
असा विषय
येणारी गॅस काही एखादा काही ना काही डॅमेज असतेच हो, त्यासाठी ही असलेला आपल्याला आपल्या
येते येते
चांगला आहे, सेफ्टीसाठी चांगला आहे.
सेफ असलेलं घरात चांगलं.
गॅरंटी कार्ड जपून ठेवायचं. दोघांचे पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर विट्यात विनोद कॅफे शेजारी ऑफिस आहे. ओके, आणि हे गॅरंटी कार्ड आहे, हे दोन डॉक्युमेंट जपून ठेवा. जोडून घेऊ.
घ्या ईश्वर ते हातात.
चला जोडून घेऊ. हीच टाकी जोडायची आहे ना? तुमची पाईप नवीनच आहे, पाईप काय बदलायची आवश्यकता नाही, पाईप चांगलीच आहे.
हा, पाईप मध्यंतरी जोडलेले आम्ही.
आपल्या घरच्या रेग्युलेटरसारखं आहे. हे मशीन खाली बसतंय, बटन बंद ठेवायचं, रिंग वरती घ्यायची, टाकीला बसवायचं आणि दोन्ही अंगठ्याने रिंग खाली लॉक करायची. ओके, आता आपल्या रेग्युलेटरचं बटन चालू केलं, गॅस पुढे चालू होतो.
हम्म. हम्म.
मशीनचं चालू करतो, येतो का गॅस बाहेर? काय येणार नाही, कारण जोपर्यंत हे घरचं रेग्युलेटर तुमचं ह्याच्यावरती व्यवस्थित बसत नाही आणि बटन चालू करून दोन वेळा घड्याळ प्रेस करत नाही तोपर्यंत गॅस पुढे सप्लाय करत नाही.
नाही. हम्म.
ओके, आता बघा महत्वाचं, ही टाकी संपली आणि तुम्हाला नवीन टाकीला मशीन जोडायचं आहे संपल्यानंतर.
बरं. हम्म.
फक्त या खालचं मशीनचं मेन बटन फक्त बंद करायचं, वरच्या रेग्युलेटरला काय बंद चालू करायची आवश्यकता नाही.
हम्म.
खालचं बटन बंद करायचं आणि खालून सगळा सेटच काढायचा.
ह्याला डबल बेरिंग आहे, तुम्ही स्वयंपाक करताना खाली वर कसंही घेऊ शकता, गोल गोल फिरते. परत दुसऱ्या टाकीला जोडायचं आहे तुम्हाला सेम रेग्युलेटर सारखंच बटन हे बंदच पाहिजे. पकडताना असं पकडायचं, रिंग वरती खेचायची, ह्याच्यामध्ये बसवायचं, दोन्ही अंगठ्यात त्याने रिंग खाली लॉक करायची.
हं.
ओके, बटन चालू करायचं आणि दोन वेळा घड्या प्रेस करायचं.
हं.
ही डायल पण गोल गोल फिरते, शक्यतो डायल असे सेट करून ठेवायची.
हो. फुल टाईटमध्ये काय?
हा वरती असं म्हणजे गोल गोल का काय ऍडजस्ट कर.
अच्छा, अच्छा. असं हां. अच्छा, अच्छा. हां, समजलं, समजलं.
आता काटा कुठं आहे? रेड वरती आहे का?
लाल.
दोन वेळा घड्या प्रेस करतो बघा, 1 2, काटा कुठं आला?
हो.
वरती आला, तुमचं गॅस चालू झाला.
हं.
काळा काटा सेंटरला बरोबर थांबला की अर्धी म्हणायचं, लाल मध्ये प्रवेश करायला की बुकिंग करून ठेवणे. तुम्ही वरून जर प्रेशर जर दाबलं तर ही रिंग आहे ना ऑटोमॅटिक लॉक होते.
अच्छा.
कसं पण बसवा, पण बसलं कसं समजा तुम्हाला सांगतो, एकदा तुमचं हे बटन चालू झालं की म्हणायचं बसलं, आणि बसल्याशिवाय ते बटन चालू पण होत नाही.
हां. म्हणजे ह्या ह्या रेग्युलेटर सारखं.
हं, हं, हं.
रेग्युलर सेम. आणि आज सगळ्यात महत्वाचं, आजकाल लोक काय करायला लागलेत माहितीये का, सगळं बसवायचं पण ह्या रेग्युलेटरला असं उचलून बघतात किंवा हलवून बघतात. तसं कधीही करायचं नाही, एकदम चुकीची पद्धत आहे.
हं. हं. आता इथनं असं बंद केलं तर चालतं का?
झाला नाहीच करायचं तिकडं.
नाहीच.
जर तुम्ही सवयीप्रमाणे बंद केलं तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला बटन चालू करून दोन वेळा प्रेस करायला लागणार.
हं.
मग कंटिन्यू चालूच ठेवायचं तुम्हाला, तिकडे बघायचंच नाही.
मग ते चालू राहिलं तरी चालतंय ना मशीन? ठेवायचं का? होय.
ही कोणतंच ही पण नाही बंद करायची, ही पण.
कोणतंच बटन ही पण नाही, ती पण नाही, कोणतंच नाही. आणि गाड्या पण प्रेस करायचं नाही. जे काय
म्हणजे आता पहिलं कसं रेग्युलर तिथनं खालनं आम्ही बंद करत होतो, तसं करायचंच नाही.
करायचंच नाही, करायचंच नाही दोन्हीचं पण.
दोन्हीचं पण?
जरी बंद केलं की नाही, मग दुसऱ्या वेळेस चालू करताना इथं 2 वेळा प्रेस करावं लागणार.
मग तुम्हाला दररोज प्रेस करायचं की नवीन टाकी जोडताना एकदाच प्रेस करायचं आहे, तुम्ही ठरवायचं आहे.
हां, हां. हां.
त्याच्यामुळे काय होतं, दररोज तुम्ही प्रेस न केल्यामुळे मशीनला पण प्रॉब्लेम येत नाही, फॉल्टी पण होण्यासंभव कंटिन्यू चालू.
ठीक आहे. हं. अच्छा, मग ते चालू राहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही?
कारण का तुम्हीच पहिलं का बंद करून त्याचा बटन, कारण हे रेग्युलर तुमचं काय ऑटोमॅटिक बंद करत नाही किंवा लिकेज झाल्यानंतर भीती वाटते म्हणून तुम्ही बंद करता.
तेच की सेफ्टीसाठी. हं.
होय की, हे
हं.
हे आता हे कसं, हेतून तुमचं पुढं काय पण प्रॉब्लेम झाला ऑटोमॅटिक बंद करते.
मॅन्युअल होतं पहिलं.
समजा तुमचा मी रेग्युलेटर काढून टाकला बघा काटावरती,
हं.
हं.
हं, हं, हं.
बघा मी चालूमध्ये तुमचा रेग्युलेटर काढला किंवा तुमचा रेग्युलेटर पेट घेतला, ओके, ऑटोमॅटिक बंद करते कसं बघा.
हं.
आता बघा मी चालूमध्ये रेग्युलेटर काढतो, काटा कुठं आहे, वरती आहे, दोन रेग्युलेटर काढून टाकतो बघा, काट्याकडे लक्ष द्या,
हां. हां. हां.
झालं ऑटोमॅटिक बंद.
ऑटोमॅटिक बंद झालं.
त्याच्यामुळे तुम्हाला इकडे एकदा टाकीला जोडलं आणि दोन या घड्या प्रेस केलं की टाकी संपे पण इकडे बघायची आवश्यकता नाही. तुमचं दोन बर्नरवरती काम चालू आहे.
हं.
न कळत महिलांचं काय होतं, लक्ष नसतं, गॅस त्यांच्याकडे उतू जाऊन मी विसतो, वाऱ्याने गॅस विसतो. हा बर्नर मी जसं काय तुमचा फुकतो, हा गॅस चालू राहू द्या, ही ज्योत बिलकुल इकडे खेचून घेणार नाही.
हं.
नाही.
किंवा मी दोन्ही पण बर्नर तुमचे विझवतो, आता महिला म्हणून असा थोड्या वेळ जर गॅस विजला, तुम्ही नंतर लायटर मारता, काय होतं, जेवढा गॅस पसरलाय तेवढा भडकून भडका अंगावर येतो.
भडका होतो. हं.
किंवा लोकांचं बघता असतं, देवघर लोकांचं चिटकूनच असतं, फ्रीज लोकांचा चिटकूनच असतो, त्याच्यामुळे लिकेज झालं की घटना होऊन जातात, बरोबर.
होय.
इथं तुमचा कितीतरी उशीर गॅस चालत जरी चालू राहिला चुकून आणि नंतर येऊन लायटर मारला, जेवढं विजलं तेवढंच पेटणार. ही सगळ्यात महत्वाची सेफ्टी आहे.
होय ना.
हं, हं.
ही जर साधा रेग्युलेटर असता आतापर्यंत
आतापर्यंत भरपूर वास सुटला असता आणि लायटर मारला असला तर जेवढा गॅस पसरला तेवढा भडका अंगावरती आला असता. बघा गॅस चालूच आहे, तुम्ही हात ठेवू शकताय, किती कंट्रोल करून ठेवते मशीन. बघा बघा केवढं पेटलं,
तेवढंच तेवढंच.
तिथलाच पेटला.
तो पण चालू करा, केवढं पेटतंय. ही सगळ्यात महत्वाची महिलांसाठी सेफ्टी आहे.
सेफ्टी.
नकळत महिलांचं वयस्कर लोकांना बटणं चालू राहतात
हं.
हो.
किंवा लहान मुलं येतात बटणं फिरवून जातात, त्याच्यामुळे घरामध्ये घटना होतात.
हो.
ही सेफ्टी आहे सगळ्यात.
अर्धा तासानं बोलवले हे दोघांनी भाऊ घरात.
हे समोरच्या घरात
इथं समोर बोलवलंय का?
हा, सह्याद्री.
बोलवले. हो,
बर बर.
चला,
चला सर, येऊ का?
हो, धन्यवाद.
वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
हो हो, thank you, thank you. आम्ही thank you म्हटलं पाहिजे.
आणि काय वाटलं तर फोन करा.
हो हो, चालेल.
हा तसं.
चालेल.
हो, या सर. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
ओके ओके, धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
नाही नाही, हे लय महत्वाचं आहे हो.
कसं होतंय, प्रत्येकाचा कसा दृष्टिकोन वेगळा आहे.
सेफ्टी वाईज हे लय महत्वाचं.
आपण सांगतोय खरं आहे, पुढच्या मनात काय असं असा विषय होतो,
नाही नाही. कसं याला एक कुठं तर लॉक पाहिजेलच.
असा विषय ना. ते गांभीर्य घेणारा काळजी घेतात,
गांभीर्य लय लोक लय इझिली घेतात ओपन. कसं आहे, इझी घेण्यासारखं नाही, त्याला कुठं तर कंट्रोल पाहिजे ह्याला.
कंट्रोल पाहिजे मात्र. चला.
हा, या सर.